कसे आहे तुम्ही? मजेत आहे ना? मजेतच राहायला पाहिजे. कुसुम यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर दसऱ्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही बघू शकता तुमच्या कुसुमताई. आणि हे बघा, दसऱ्याच्या दिवशी बघा
तुझा फोन टाकाय.
सलाईन लावून बसलेले आहेत. हे बघा, दसऱ्याच्या दिवशी तुमच्या कुसुमताई कसं वाटतंय? आणि त्यांचं पूर्ण बीपी लो झालेलं आहे. अशा प्रकारे बघू शकता, दसऱ्याच्या दिवशी त्यांचा बीपी लो झाले, त्यांचे हातपाय भरपूर दुखत होते काही, आणि त्यामुळे त्यांना सलाईन लावले. आणि हे बघा डॉक्टर साहेब बघा. <laughs> अशा प्रकारे
हे ना विटॅमिन टाकलं ना इथे आहे ना, कसं तरी वास येतो कडक कडक आणि मग वास येतो.
अशा प्रकारे बघा कुसुमताई तुमच्या आज सलाईन लावलेला आहे, त्यांना विकनेस खूप आलेला आहे. आणि काही तुम्ही तुमच्या परिवाराला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा सर्वांना. काहीच लोकांना काय सांगतो
माझ्याकडून तुम्हाला अशोक अशोक विजयादशमी आणि धम्मचक्र परिवर्तन दिनाच्या हार्दिक शुभेच्छा आणि माझ्या परिवाराकडून पण.
जोरात.
पण मी तुम्हाला शुभेच्छा देते आणि मीच ऍडमिट आहे.
हे सलाईन लावलेलं आजच्या दिवशी. आणि तुम्ही बघू शकता कुसुमताई तुमच्या
कालपासून तब्येतच ठीक नाही माझी.
कालपासून तब्येत डाऊन आहे. तर बघा काही
बीपी लो, शुगर जास्त.
शुगर जास्त झालेली आहे आणि बीपी लो झालेला आहे पूर्णपणे. आणि बघा तर अशा प्रकारे
स्पेशल डॉक्टरांना आमच्या रील्स भरपूर आवडतात.
हां हां आणि आपल्या रीलच्या
गाईज, आमच्या डॉक्टर लय फ्री आहे, दाखव जा. आमचे डॉक्टर खूप फ्री आहे.
दोघं ओरडायची नाही तर ओरडायची.
नाही नाही बोलेल.
हे बघा सलाईन लावता लावता भूक लागली, वेफर खात आहे. आणि इथं बघा कोण आला. इडली खाल्ली, इडली खाल्ली, पोटभर खाल्ली. हे बघा
संपायला आली आता.
संपायला आलेले बघू शकता अशा प्रकारे.
बघा गाईस, मम्मी आत्ताच आली आहे आणि आता आम्ही पूजा करतोय.
भगवंत पण आडारी होतं.
हम्म.
हे बघा.
आत्ताच घरी आले सलाई लावून आणि इथं बघा राकेशची आता वंदना वगैरे घेतली.
तर गाईस या आता तुमच्या कुसुमताईला आपण सलाईन लावून आणलेलं आहे. त्या आजारी विकनेस भरपूर आहे आणि ते बघा आईस्क्रीम खातात आहे, त्यांची बघा शुगर आहे तरी पण ते आईस्क्रीम खातात आहे. आणि आपण आता पूजा आपण वंदना घेऊया.
घेऊया आणि मग नंतर मिळूया.
आपण इथं मस्तपैकी बनवलेले आहे पुरी. तर बघू शकता गाईस आपण मस्त बनवलेले आहे पुरी आणि खीर. आणि अजून बघू शकता तुम्हाला काय काय दाखवतो आपण काय काय बनवत आहे, तर बघू शकता तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून. आणि सकाळी तुमच्या कुसुमताई आजारी होत्या त्यामुळे आपण बनवू शकलो नाही आणि त्यांना सलाईन लावला तर तुम्ही तो व्हिडिओमध्ये बघितलेला आहे. आणि आता त्यांची तब्येत थोडीशी बरी आहे, त्यांना थोडं बरं वाटतंय. तर आपण काय काय पकवान हां आपण दवाखान्यातून आल्यानंतर डायरेक्ट झोपूनच घेतलं.
येऊन झोपलो आम्ही डायरेक्ट.
आता उठलो, संध्याकाळचे वाजले सहा आणि आपण जेवण बनवायला सुरुवात केली. आणि काय काय पकवान आहे चला तर तुम्हाला दाखवतो, चला तर मग. तर बघा गाईस आपण आल्यानंतर झोपलो आणि आणि आता आपण हे बघा मस्तपैकी इथे पकवान बनवत आहे.
हा
आज आहे आपला धम्मचक्र परिवर्तन दिन आहे आणि विजयादशमी पण आहे. विजयादशमीच्या सगळ्यांना आपण सर्वांना शुभेच्छा सकाळी दिलेल्या आहेत. हे बघा इथे आहे पुरी, हे बघा इथे आहे पनीर आणि इथे बनत आहे खीर. तर बघा अशा प्रकारे आपली पनीरची भाजी, ते कपडा काढ कपडा पनीरची भाजी रेडी झालेली मस्तपैकी. आणि बघा इथं आहेत आपल्या पुऱ्या आणि इथे तुमच्या आवडत्या कुसुमताई खात आहे. काय खाते बाई?
खीर.
खीर खाते. त्यांना आता बरं वाटतंय. आणि आपण सकाळी इथं पूजा केली होती. आणि हा बघा आपला चिंटू मिंटू सोनू
आणि आता हे
भूक लागली.
भूक लागली म्हणतो,
सगळं रेडी झालंय गाईज. तर आम्ही जेवून घेतो कारण आम्ही सकाळपासून काहीच खाल्लं नाहीये.
काहीच खाल्लं नाही आहे. काय आज दिवसच आमचा थोडासा बाबा तुमच्या कुसुमताईचा आधार सलाईन लावले त्याच्यामध्ये गेला पूर्ण दिवस, त्यामुळं आमच्या सोनूला भरपूर भूक लागली.
तसेच
दे बाई त्याला भाजी दे, टेस्ट करून सांग मला कसं झालं ते.
आणि मला सकाळ दुपारी आणि दुपारी मला पोटात खुर्र असे.
नाही एंड करावं.
तर
तर आजचा धम्मचक्र परिवर्तन दिनाचा
चा व्हिडिओ कसा वाटला
हा लाईक करून लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, लाईक करा,
ब्लॉगला सपोर्ट करा.
नक्की
लाईक करा, लाईक करा, सबस्क्राईब करा, चॅनलला शेअर न करता
सपोर्ट करा.
चॅनलला शेअर करा, सपोर्ट करा. सोनू जरा गडबडलेला आहे, त्याला भूक लागलेली आहे, त्यामुळे सोनू असं बोलत आहे. तर चला तर मग आपण गाईस
Bye bye guys, tata, see you, bye bye.
आपण भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.